तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आज दिग्रस मालुंजे श्री बुवाजी बाबा देवस्थान ते बाबीर देवस्थान रुई, तालुका इंदापूर हा पायी दिंडीचा सोहळा गेल्या कित्येक वर्षापासून अविरतपणे चालू आहे. या देवस्थानचे प्रमुख बुवाजीदादा पुणेकर यांच्या प्रेरणेने आणि उमाजी तात्या पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो भाविक या दिंडी सोहळ्यामध्ये सामील असतात. या दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे सतत अखंड नामजप, भजन, कीर्तन सेवा चालू असते. रस्त्यावर जाताना दिंडी समेत पाण्याची व्यवस्था टँकरद्वारे केली जाते आणि ठिकठिकाणी भाविक त्यांच्या स्वखर्चाने चहा, पाणी, नाश्ता, जेवणाची व्यवस्था करतात. दिंडीच्या प्रत्येक मुक्कामी हरिकीर्तनाचा कार्यक्रम असतो. मोठ्या भक्तिमय वातावरणात हा दिंडी सोहळा चालू आहे आणि तो अखंड चालू राहील. आणि यासाठी बाबीरदेव बुवाजी बाबा आम्हाला शक्ती देवो ही प्रार्थना करतो आणि थांबतो.
जबाबदारी न्याय हक्काची.